वयं सर्वे सहोदरा.
दोन, तीन, उपविश.
खाली बसायचे सगळ्यांनी. ज्यांना अ, खाली मांडी घालून बसायचं.
या ठिकाणी या राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाची स्थापना केली एकोणीसशे पंचवीस साली आणि त्या स्थापनेला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणजेच आज हा संघ.
लोप करुणी मुक्तीचे मग हो धनी, श्रेय कीर्तीचा करू धनी, श्रेय कीर्तीचा करू धनी.
ती आली तर आपण का आता जे सांगितलं का आपत्ती आल्यानंतर संघ त्या ठिकाणी उभा राहिला. संघ म्हणजेच कोण? तर आपण सर्व. संघाची स्पष्ट भूमिका काय का आपण सर्व म्हणजेच संघ. ज्यावेळेस म्हणजे एक मोह परमपूज्य मोहनजींनी एक किस्सा सांगितला होता का ते म्हणजे संघाचं संचलन असतं ना विजयादशमीचं संचलन चालू होतं, संचलनात घोषणा होती, देश की रक्षा कोण करेगा, R S S R S S. ते म्हणजे आर एस एसनी काय ठेका घेतलाय?
च विश्वस्य देहीश शक्तिम्
अजय्यांच विश्वस्य देहीश शक्तिं
सुशीलं जगद्येन नम्रं भवेत्.
सुशीलं जगद्देन
सुखं कारये.
स्वयं स्वीकृतं न सुखं कारयेत्.
समुत्कर्षनिश्रेयसस्यैकमुग्रम्
समुत्कर्ष निःश्रेयसस्यैकमुग्रम्
परं साधनं नाम वीरव्रतम्.
परं साध.